आई, तुला किती घाई झाली होती आई, तुला किती घाई झाली होती हा यायची इथं. मी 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 सांगितलं होतं ना ते घरच्या लोकांना माया की नोकरी गेली म्हणून दादाची, करत होती मी सगळं. काही गरज होती दादा इथे घेऊन यायची? काही गरज होती का यायची तुले? आता मला काय माहीत बापा, हा मला काय माहीत वा, मला काय माहीत किती सांगितलं म्हणून. तुला चारके फोनवर विचारलं म्या तर तू तर म्हणत सांगतो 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 सांगतोच करत. मग तो आला आणि लगे आता चाल, आता चाल घरी, आता चाल, आता चाल, कसं कसं करायला लागला. मग त्याला घेऊन आली मी. मग काय झालं मग आली तर? मग काय झालं सांगितलं तर? हां, उलट बरं आहे ना, लवकर करतील ते. आम्ही आलो म्हणजे लवकर काळजी करतील. कायचं काही, मी बरोबर मेहनत करत होती आई. काही गरज त्यांच्या पुढे रडायची आणि पडायची? मग त्याला असं वाटते की लयच गरीब आहे ते, लयच गरीबाची पोरगी आहे प्रियंका, असे म्हणते. मग गरीबाची पोरगी आहे, गरीबाची पोरगी आहे, गरीबाची पोरगी आहे, हिनते मग मला. हा, असं म्हणते काय? हा, असं म्हणते तुला ती सासू, गरीबाची पोरगी आहे, गरीबाची पोरगी आहे, हिनते तुले ती सासू, तुला हिनते गरीबाची पोरगी आहे म्हणून. हा, बरं झालं सांगितलं ते आम्हाला. मग ते सासूला पहिले माहीत नव्हतं काय गरीबाची पोरगी आहे म्हणून? काऊन केला मग संबंध? काऊन केला काऊन? आता म्हणतो त्या सासूबाईले मी की आम्ही गरीब आहे बाई, मग आम्हाला तुम्ही गरीब गरीब करता काय? हा, नाही नाही, पाय, चालली लगेच वेगळी करायला. अशी आहे बाई I. म्हणजे एवढं बी नाही हिनवत, म्हणजे कसं असं काही अंदरून वाटते, अंदरून मनातून वाटते, मनातून, वरून नाही म्हणून दाखवत. असं मनातून वाटते. मग मनातलं काय माहिती आहे व तुले, काय वाटते आणि काय नाही वाटत? तू का अंतर्ज्ञानी आहे काय, लोकांची मनं जाणतात? चालली मोठी. मला वाटलं का वरून म्हणते का काय. तेच तर म्हटलं, ते बाई स्वभाव तर लय चांगला वाटते गड्या मले. सगळे लोक चांगले आहे, काय रे तुला हिनवून काही लावतं काय, मनानच लावतं काय? काही घेणं नाही देणं नाही. हा, चांगली राहत आहे जराशी, चांगली राहत आहे. चांगली राहत नाही कशी राहतो बाई मी? चांगली राहतो म्हणूनच तर दादाला नोकरी पाहून दिली त्यानं. हा, चांगली राहतो म्हणून दिली, चांगली राहतो दिली असती का नोकरी पाहून? चांगली राहते, चांगली राहते मला बोलून राहिली अजून तू तर.
प्रियंका, ए प्रियंका, काय लावलं तू आई? हा, तुया काय लावलं हे तमाशा? काय लावला तुया हे तमाशा? काय लावला तुया हा?
काय तमाशा? काय काय तमाशा? काय तमाशा केला मी ना?
काय तमाशा केला तुया? हं? काय तमाशा केला? सांगू तू आईले, सांगू सांगू तू आईले. मामीजी, तुम्हाला तुमच्या पोरीची हकीकत अजून माहीत नाही. तुमच्या पोरीची असलियत तुमच्या समोर आली म्हणजे तुम्हाला समजीन की आपली पोरगी काय चीज आहे तर.
काय झालं बापा जवळ बा? कायची असली बापा? काय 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 केलं प्रियंकानं? काय केलं?
तुम्हाला सांगितलंच नशीन तिनं. वाटलंच होतं मला की तुम्हाला सांगणार नाही ते. हा, काहून व तू आईले नाही सांगितली तुझी असलियत काय आहे तर? काय तमाशे केली तुया, काय माजणं केली तुया, आईले नाही सांगितलं तुया?
सांग बापा गोपालराव, खरं ना आता माईले सांगतो आहे. कायची असली? काय केलं मी असं? असलीयत असलीयत. गुंड आहे का मी कुठचा? गुंड नाही का मी? चोरी केली का मी? डाके टाकले का कुठं? काय कोणाचे काही खून खून केली? असलीयत असलीयत करून राहिले मोठी. कायची असलीयत?
खूनच केली तू लोकांच्या मनाचे खून केले तुया. हा, लोकांच्या मनं दुखवली तुया. खून केले काय म्हणतात डाकीन. हं? मामीजी, तुमची पोरगी अलग निघून राहिली होती म्हटलं. अलग अलग निघण्यासाठी तुमच्या पोरीने तमाशा तमाशा केला, सामान नेलं, अलग घर पाहिलं. पण आता सामान नेल्यावर कशी म्हणते, आता म्हणते की मला याच घरात राहायचं आहे, याच घरात राहायचं आहे म्हणते मला. आता अचानक तुमच्या पोरीच्या मनात प्रेम उत्पन्न झालं आणि ते बी प्रेम काऊन उत्पन्न झालं हे सांगतो तुम्हाला. जशी तुमच्या पोराची नोकरी गेली तसं इले माहीत पडलं, तसं तिला वाटलं आपल्या भावाला नोकरी डबल कोणी लावून देणार नाही. तशी लगे पाय पकडली तिनं माया आईची. म्हणते हे माय घर आहे, मी या लोकांसंग चांगली राहतो, असं राहतो, तसं राहतो. मामीजी, 8 दिवसापासून तमाशे तमाशे करू राहिली तुमची पोरगी, हे तुम्हाला माहीतच नशीन म्हणा. तर ऐकून घे तुमची पोरगी किती चालाक आहे तो. तिला वाटतं तिचा चालाकपणा लोकांना समजतच नाही काय, एकटी तीच हुशार आहे काय जगात, बाकी लोक सगळे गाफीलच आहेत काय?
काय काय बोलता जवळ तुम्ही? प्रियंका अलग निघून राहिली होती. प्रियंका, जय बा काय सांगू राहिली, तू अलग निघून राहिली होती? हा, ते निघून राहिली होती. आला आता मला राग. आई, ते किशोर अलग राहते अकोल्याले, त्याच्या बायकोनं किती लहान लहान कपडे घातले, फोटो टाकले, चिखल धरायला गेली होती तर. आणि माय ड्रेस घालणं खपला होता काय येईल? हां, मागं मी ड्रेस घातला होता माय लग्न झाल्यावर. कसे त्यांनी मिटिंग भरवली होती, तमाशे केली होती, तुले बोलावलं होतं, आत्याला बोलावलं होतं, म्हणून मी बी तसं केलं, मी बदला काढला मग.
पाहिलं मामीजी, पाहिलं? हा, तुमच्या कानानं ऐकलं ना तुम्ही? तुमच्या पूर्ण केलं ना कबूल? पाहिलं तुमच्या पोरगी डाकी नाही, शैतान आहे तो.
प्रियंका, हे कुठून शिकली हो तू? कुठून ते अंदर हे गुण आले? हे ते मी शिकवलं नाही तुले. अशी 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 वागतो तू घरच्या लोकांची संग? हं, अशी वागतं? अहो आई, ते इथे नको ऐकू तू, नको घेऊ टेन्शन. फालतूच्या माझं काय सवय आहे त्याली.
मी माजन करतो? हा, मी माजन करतो म्हणतो. त्या घरावाल्याला ॲडव्हान्स दिला मामीजीनं, हा सामान दिलं, सामानाचे पैसे. आता म्हणते मला या घरात राहायचं आहे. नाही, आता ही शक्य नाही, हे मी होऊ देणार नाही. तर उठ आताच्या आता उठ आणि चाल तिकडल्या घरात राहायला जाऊ आपण. इथं राहायचं नाही, अजिबात राहायचं नाही इथं.
मी नाही येत. मी काय लिहू मारे वा, मी नाही येत.
तू कशी येत नाही मी पाहतो. चाल चल लवकर चल.
आई आई आई, मी येत नाही, मी येत नाही. आई आई सांग नाही, मी येत नाही. बाय बाय बाय. ओ बाबा बाबा, माय बाई, काय बाबा बाई, काय आहे रे हे असं? आई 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 आई, मला गोपाल तिकडे नेऊ राहिले राहिले. सांगा सांगा नाही येईल. हो नाही बाई, पहा ना बापा, काय तमाशा आहे हा हा हा. ओय, राहू दे रे, राहू दे. उतर खाली. काय लावला तुम्ही भांडण? लहान मांजर बघासारखे, लहान लेकरासारखे. उतर उतर खाली गोपाल, उतर.
नाही आई, नाही, इले आज मी नेतोच तिकडे राहिली. ले मज्जा आली, ले खटकावली.
आई आई, मी जात नाही. आई, सांगा गेले, मला नाही जायचं बरं.
जात नाही? तमाशा कशी केली ते? हं? तमाशा कशी केली?
ओय, उतर लवकर, उतर बरं खाली. नाही ते बाबाले वाले मी फोन करून. उतर लवकर म्हटलं ना तुला गोपाल.
राहू दे ना बाबू, चांगलं लागते का सणासुदीचं? सणाचा दिवस आहे आज, नागपंचमी आहे, काय तमाशा करून राहिला तू?
नाही आई नाही, हिच्या आईला माहित नव्हतं, मामीजीला माहित नव्हतं हिची असलीयत. मामीजीला सांगितली मी आता.
जाऊ दे जाऊ दे, जाय तू, जाय बरं जाय. तुझ्या दुकानात जा लागत नाही का हॉटेल त्या, जाय.
नाही आई, तू मधात बोलू नको आज. आज मी इले घेऊन जातो अलग.
अरे हो ना बापा, थांब ना जरा, शांत होय ना. आज सण आहे ना राजा रे, होऊ दे सण होऊ दे, मग जाय.
नाही व आई, आजच तर खरा दिवस आहे हिचा. हिचा आज खरा दिवस आहे नागिनचा. नागिन आहे ना ही विषारी नागिन, हा हिचा दिवस आहे आज खरा.
बाबू असं म्हणू नये काहीच्या काही बायकोले. जाय जाय बरं जाय.
ऐ ऐकून घे, नागिन आहेस तू नागिन, समजलं ना? आता आईनं म्हटलं म्हणून मी चाललो, पण लक्षात ठेव, उद्या तुले घेऊनच जाईन मी.
बापा हिनबाई, हे काय झालं बापा? मला तर काहीच माहित नाही याच्यातलं, मला काहीच नाही सांगितलं प्रियंकानं. जाऊ दे आता, तुम्हाला माहीतच झालं बापा, तर काय मी तर काही सांगत नव्हती. आता तिले विचारा अलग निघण्यासाठी कसं केलं तिनं, आणि आता म्हणते मी मजाक केली. आता अशी मजाक असते का बाई? हा पैसे दिले, ॲडव्हान्स दिला, सगळं दिलं बापा, आता म्हणते मी मजाक केली. ते तिचं तिले माहीत काय आहे आणि काय नाही. जाऊ दे, तुम्ही नका घेऊ टेन्शन. हा आणि या तिकडे हालात, मी हाव तिकडे. त्याच्या एकटीच स्वयंपाक करून राहिली, मी तिला स्वयंपाक करू लागतो. बाई येतो ना, मी बी करतो ना स्वयंपाक. मला बापा शॉकच लागला, काही सुचूनच नाही राहिलं मला काय करू ना काय नाही तर. काय केलं बा प्रियंका ती आहे काय काय कोणा तोंडानं म्हणून मी त्या त्या लोकांना की ते दादाला नोकरी पाय म्हणून. हां काय केलं करून ठेवलं ती आहे सगळं. जाऊ दे ना आई, ते तशा सवय आहेत, तर जाऊ दे, तू नको घेऊ टेन्शन. माझं नाही वाहनाचे माझ्या आई देखत माझं केलं. थांबा म्हणा, तुम्ही असा बदला काढीन की नाही तुमचा आता. झाला ताई आता स्वयंपाक. ताई आता पहिले आपण पूजा करून येऊन मग मग जेवण करू. हो आता घरची पूजा तर केली सकाळी, पण वारुळ आहे ना गं आता आपल्या जवळच आहे वारुळ. दरवर्षी जात असतो आम्ही वारुळाला पूजा करायला, मग यावर्षी पण जाऊ. मग प्रियंकाची आई पण आल्या यावर्षी, मग वारुळाची पूजा करून येऊन मग जेवण करू. हो का ताई, वारुळ आहे का इथं? बापरे ताई, मग ते त्याच्यामधून साप बाहेर येईल ना, मला तर खूपच भीती वाटते, मी नाही येत. नाही नाही, साप वगैरे नाही येत बाहेर, दुरूनच पूजा करायची. आतमध्ये असते साप पण बाहेर नाही येत, निघत तो. एवढ्या मोठ्या गर्दीत कसं काय निघीन ना, त्याला त्याचा जीव प्रिय राहते की नाही, त्याला वाटते आपल्याला मारतातच काय, भीतीनं बाहेरच नाही येत तो. आपण ते दुधाचं वाटी ठेवून द्यायची, मग नंतर साप दूध <laughs> पेतच असेल बहुतेक, असं मान्यता आहे. बा आता मी तर काही पाहिलं नाही पेतांना, तसं सापाला दूध पाजू पण नाही असं म्हणतात, पण आता आपापल्या भावना असतात नाही का? आपण जसं दरवर्षीप्रमाणे पूजा करतो तशी यावर्षी पूजा करू आणि येऊ मग घरी चाललं येऊ, आहे ना? मी अजूनपर्यंत तर काही पाहिलं नाही, पण जसं लोक सांगतात की बा साप येते आणि दूध पिऊन जाते. आता काय माहीत, डोळ्यानं तर पाहिलं नाही मी कधी.
अच्छा हो का? बापरे, नाही ताई, साप दूध नाही पेत, काही पण सांगतात लोक.
आता त्या मागे काही ना काही भावना असतात ना गं त्यांच्या. जाऊ दे, चल मग करू तयारी पूजेची.
हो ताई, ताई सर्वांना शुभेच्छा द्या नागपंचमीच्या.
पाय राहूनच गेलं. <laughs> बरं झालं आठवण करून दिली तेजू तू. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या आमच्या पूर्ण टीमकडून खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ समोर आहे अजून, तो व्हिडिओ पूर्ण पहा.
छाया व, ते ताट काढलं का पूजेचं? फुलोरा गिलोरा तळला काय?
हो आई, पूजेचं ताटही काढलं आणि फुलोराही तळला. झालं, सगळं झालं. आणि चला ना पूजा करून घेऊ. प्रियंका कुठे गेली? प्रियंकाच्या आई बी येईन ना सोबत?
काय माहीत बाई आता, या गोपालनं सगळं सांगितलं बिचारे तिच्या आईले.
काय काय सांगू राहिली आई? दादाने सगळं सांगितलं? काय बाई, गोपाल दादाच्या मनात काही राहतच नाही. बापरे, तिच्या आईला त्याला खूपच खराब वाटलं अशी नाही मग.
कशाला सांगू दिला आई तुम्ही? थांबवायचा, दादाला थांबवायचं असतं ना. मले काय माहीत व माय, पहिले सांगून राहिला होता तो गोप्या. आवाज आला मला कळला हल्ल्याचा, म्हणून मी गेली माय बाई, तमाशा करून राहिला होता. बरं झालं मी गेली, मी आवरलं उलट. बापरे, खूपच डेंजरस आहे मग दादाचं काम तर. बापरे, मग आता आता ताई येत नाही का पूजा करायला?
वा वा, येईन ना. जाय तेजू, तू आण बोलावून त्या दोघी मायले गेली, मी ताटं काढतो. चला आई, उशीर होऊन राहिला, मग पूजा करून भूक लागली, मग जेवण करून घेऊ.
हाव, जा आमची बोलावून व आणि चल काढा ताटं, चला जाऊ मग. मस्त वारुड आहे बाई तुमच्या गावात तर. मस्त मोठ्याच्या मोठं वारुड आहे बाई. साप राहतात का मग याच्यात? काय माहीत बापा, आता राहतच अशीन साप. कोण पाहिलं बाई? आता जुने लोक म्हणत साप आहेत, पण त्याच्या अंदर आहेत साप. करू चला पूजा करू. साप नागदेवता नसला तरी येते या दिवशी वारुडात राहायले. पूजा करू म्हण भावे, पूजा केली की नागदेवताले कुठेही पावन होते. ये बा प्रियंका, बस कर पूजा करते आई संग.
हो करतो ना.
पहिले विष घालून दिलं पुऱ्या याच्यात, आता लगे पूजा करायला लावतात हुशारवानाच्या. अहो बाई, दूर होईना छाया वा.
काही नाही करत आई, काही नाही करत. या जवळ, काही नाही करत. आई, तुम्ही नैवेद्य आणला ना, द्या ठेवतो इथं.
पहिले पूजा कर, मग नैवेद्य ठेव.
तू कोण मांग मांग राहते, ये ना समोर तेजू.
बापरे ताई, मला भीतीच वाटून राहिली बापा.
काही नाही करत तेजू, ये.
त्यात हायच नाही काही तर काय करीन? हाय कशावरून हाय त्याच्यात? काही नाही करत, काही नाही करत. हाय की नाही आहे त्याच्यात साप?
असू शकते, नसू शकते, पण पूजा करून घेऊ. तिला असं वाटते आला गेला तर काय करा, म्हणून घेऊन राहिली ती.
वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. या ग या ग सयानो, सुवासिनी बायानो. या ग या ग सयानो, सुवासिनी बायानो. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया. शिवशंभूचा हार गळ्यातील, तू भूमीचा स्वामी. शिवशंभूचा हार गळ्यातील, तू भूमीचा स्वामी. हे नागराजा, तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा, तुझी आज आली नागपंचमी.